अहिल्यानगर जिल्ह्यातील नगर तालुक्यामध्ये अक्षरशः टपरीवर मिळणारे गुटखे बंद झाले तर गावठी दारूचे अड्डे सुद्धा बंद झाल्याच्या बातम्या येत आहेत. मात्र वाळू माफियांचा जोर तिथे अजूनही बघायला मिळतो. त्यामुळे वाळू माफियांकडून मिळणारा हप्ता याला पोलीस थांबवू शकत नाही का, असा प्रश्न आता संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चर्चेत येत आहेत. कारण इतर अवैध धंदे बंद झाले आहेत, मात्र वाळू माफियांचे आणि रेती माफियांचे धंदे का बंद होत नाहीत? काही दिवसांपूर्वीच नगर तालुक्यामध्ये एका शेतकरी कुटुंबाच्या शेतातून गाड्या घेऊन जात असताना अडवलं असता त्याला प्रचंड मारहाण करण्यात आली होती. याला अजून 2 महिने सुद्धा उलटलेले नाही, तरी सुद्धा पोलिसांकडून वाळू माफियावर कोणताही वचक बसलेला नाही. उलट सर्व अवैध धंदे बंद असताना सुद्धा यांचे धंदे चालू कसे? त्यामुळे महसूल विभाग आणि पोलीस विभागांना या माफियांकडून मोठी पाकिटं मिळाली जाते की काय, अशी चर्चा आता जिल्ह्यामध्ये सुरू झाली आहे. याचा रिपोर्ट घेतला आहे आमचे प्रतिनिधी रावसाहेब वरपे, अहिल्यानगर.
सरपंच आहेत, ह्या तुमच्या ग्रामपंचायतचे रस्ते असतील, गावातील ह्या वाळूवाले मुरमावाले फार त्रास देतात आणि तुम्ही सातत्याने वर अधिकाऱ्यांना कळवलेले आहेत असे एकंदर समजले जाते, परंतु हे मुरमावाले वाळूवाले काय ऐकायला तयार नाही. तुमचं इथून पुढं कशी दिशा असेल आणि तुम्ही काय सांगाल?
आता ठीक. नमस्कार, मी सखाराम सरक, सरपंच नांदगाव. काय झालं, आत्तापर्यंत या बाबतीमध्ये आम्ही जे अवैधरित्या गौण खनिजाचं उत्खनन या ठिकाणी मिलिटरीच्या हद्दीतून, लष्कराच्या हद्दीतून चालू आहे. या संदर्भात खूप वेळेस आम्ही लष्कर अधिकाऱ्यांच्याही कानावरती ही गोष्ट घातलेली आहे. त्यांना आम्ही खूप वेळा सांगितलं, या ठिकाणी तुम्ही QRTचा कॅम्प टाका, परंतु ते लष्कराचे अधिकारी ऐकत नाही. या संदर्भात आम्ही महसूलच्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहोत, परंतु महसूल अधिकारी पाहिजे ते सहकार्य ठिकाणी करत नाहीत. आता ह्या ठिकाणी शेवटचा पर्याय म्हणून आम्ही या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्याशी या संदर्भात संपर्क साधलेला आहे. तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी या गोष्टीबरोबर संपर्क साधून जिल्हाधिकाऱ्यांशी याविषयी चर्चा करण्यात येणार आहे आणि या सगळ्या गोष्टीचा रिपोर्ट आपल्या भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह साहेब यांच्याशी या गोष्टी ईमेलवरती पाठवल्या जाणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून संरक्षण खात्याला या ठिकाणी आम्ही तात्काळ QRTचा कॅम्प लावण्यासाठी सांगणार आहेत. कारण हे जे अनधिकृत या ठिकाणी उत्खनन चालू आहे, मुरुम असेल, वाळू असेल, याच्यामुळं आज या ठिकाणी जे शेतकऱ्यांचे शेतीमाल वाहण्यासाठी आम्ही रस्ते तयार करतो ते रस्ते या ठिकाणी तुटत आहेत. कारण या रस्त्याची कॅपॅसिटी आहे साधारण 10 ते 15 टनाची कॅपॅसिटी या ठिकाणी रस्त्याची असते, परंतु आज जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी या रस्त्यावरून कमीत कमी 30 ते 35 टनाचे डंपर या ठिकाणाहून रस्त्यावरून जात असतात आणि त्यामुळे ते रस्ते तुटतात आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्रास होतो. एक रस्त्याला निधी भेटला तर परत 5 वर्ष आम्हाला त्या रस्त्यासाठी दुसरा निधी भेटत नाही. बाकी खूप रस्ते करणे बाकी असतं. पहिले रस्त्याचं अगदी म्हणजे झाल्यानंतर पुढचा रस्ता होण्या अगोदरच पहिले तुटत असतील तर या ठिकाणी गावचा विकास कसा करायचा आणि गावचा प्रमुख या नात्याने या सगळ्या गोष्टीला मला स्वतःला या ठिकाणी तोंड द्यावं लागतं आहे. प्रत्येक समस्या ही माझ्या भोवती फिरत असते. प्रत्येक ग्रामस्थाचं म्हणणं असतं की सरपंच नेमकं काय करतात, जर एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सगळी गोष्ट ही चालू असेल तर सरपंच या गोष्टीला बंदोबस्त का करत नाही? मी माझ्या पद्धतीने सगळ्या गोष्टी केल्या आहेत. ग्रामसभेचा ठराव झालेला आहे, मासिक मिटिंगचा ठराव झालेला आहे आणि या ठराव आम्ही तात्काळ या ठिकाणी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना या ठिकाणी सुपूर्द करतोय आणि तात्काळ या ठिकाणी होणारं अवैधरित्या उत्खनन आणि हे केकरेंच्या हद्दीतून होणारी ही जी अवैध वाहतूक आहे तात्काळ थांबवली पाहिजे. या दिशेने आम्ही या ठिकाणी आता पाऊल उचलत आहोत.